Hi guys, welcome back my YouTube channel. तर आगरी कोळी या Nirjara Patil YouTube channel तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे अ, नवरात्रीचा तिसरा दिवस. सकाळपासून ब्लॉग स्टार्ट नाही केला, पण थोडं थोडं शूट केलं आहे काय काय, अ, ते तुम्ही नंतर बघालच. आणि आता आमची आरतीसुद्धा झाले आणि इकडे देवी आमची आंटी बसलेली आहे. आमचा बाबू, आमचा नाही, आंटीचा बाबू. <laughs> कैसा लगा मजाक? मजाक कैसे लगा? आंटी का बाबू है ना तू? क्या तू क्या? तर इकडे मम्मी बसलेली आहे आणि याला मोबाईल पाहिजे, तर मोबाईल मी देणार नाही. नाही नाही ना, नाही ना.
जय कर जय कर जय कर जय कर जय कर ना, तेरे को देख के लायक आ जाएगी.
जय कर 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 जल्दी.
जय कर जय कर तू.
काय नाही. सो गाईज, आता ना आमची मम्मीचे मामी आले, मोठी मामी, छोटी मामी आणि तिकडे मामा बसलेला आहे.
आमची मामी आली.
तर मामीने आता वेणी बिणी घातलेली आहे. वेणी दाखव, वेणी दाखव, आमच्या देवीची वेणी दाखव. आणि इकडं मामा,
हाय.
मामा आलाय पाया पडायला आणि इकडे बघा काय करते, <laughs> लगेच बॅक. इकडे मोठी मामी आहे, मम्मी आहे इकडे.
नाही पूजा पाठ पण दिलं
मला
काय बोलते, बोल आता, बोल ना.
पाक्या बोलायला
<laughs> तीन दिवस येईन, कशाला येईन पण.
लग्नाला लग्नाला येणार तुझ्या.
कट कट कट.
ड्रायव्हर बस
हे ड्रायव्हर बसले ना, या चालले आणि यांना जाऊ दे चालत.
चलो टाटा बाय बाय.
नाही चालू मामाकडे एटीएम नंबर माहिती का? मामा
मामी कधीच आलत्या, पण मी शूट नाही केला, आता शूट करायला चालू केलंय. आणि इकडं मामा फोटो काढतो. सो गाईज, आता माझ्या मैत्रिणीची मम्मी बहीण आलेली आहे आणि त्या आता चालल्यात घरी.
हा
त्यांना जेवायला पण नाही थांबता येत, फक्त कॉफी घेऊन चालल्यात. पण ना एक पॉइंट आहे, माझ्या मैत्रिणीचं लग्न झालंय, पण तिची मम्मी माझ्यासाठी लय जीव काढते, कुठं दिसली का म्हणजे आवाज बिवाज देते.
काय आता सोडायला येत
आणि आता त्या चालल्यात घरी. दीदी तू शुक्रवारी यायचा
हा, जेवायला येऊ आम्ही.
नाही, तिला मी शुक्रवारी घ्यायला येईन वाटलं असतं.
मग चाल ये घरी.
ना तिच्याकडं सगळीकडं फिरवीन ना तिला मी. दीदी या काय नक्की. ऐ हाय कर, हाय कर, हाय कर. तर आता त्या चालल्यात, बाय. तर सो गाईज, आता आंटीसा पण आल्यात आणि आंटीसा म्हणजे कधीपासून आल्यात, पाच दहा मिनटं झाली. आणि इकडे आंटी फोटो काढते आणि इकडे दो दोन आंटीसा बसलेले आहेत. इकडे आमची मम्मी. आंटी बघा कशी फोटो काढते.
मेरा घर पे खींच के लेके रक्षाबंधन के बहुत अच्छा गया होगा भेजी.
मैंने डाला है रक्षाबंधन का ब्लॉग, आप देखो आपने टीवी पे.
हाँ, आ, मेरा घर भी पूरा अच्छा से आया होगा, पूरा लाइट.
तो देखी नहीं तूने?
आंटी बोलते माझ्या घराचा ब्लॉग टाकलाय म्हणून.
किसका आप कार्ड भेजे तो देखी डब्लू पापा का
आंटी आता इकडे व्हिडिओ काढते.
मोबाईल में डब्ल्यू तेरे पापा के देख निर्जरा.
तर सो गाईज, आता आंटी आलेली आहे आणि आता आम्ही आरती घेतोय. आम्ही पाच जणच आहोत, एक दोन तीन आणि चार आणि एक देवी, पाच. पाचच जणांची आरती आहे. पटापट आरती घेतो आणि भेटतो तुम्हाला.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उशिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पौरा तुझ पौरी उंदरा, चंदनाची ओटी कुणकुण केशरा, हिरे जरीत मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरी चरणी गागरिया. जय देव जय जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्मामी रक्षा, सुवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. अनुवेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. मनुवेधला माझा वेधला माझा आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. मनुवेधला माझा वेद. भैया इधर से आ गए और इसका मुंह देखो.
चल.
नाही. अरे मीरा इस्त्री करता स्वतःला.
अरे चल रे, चल चल ना, घूम के आते.
घाबरला.
चल, कुरकुरे लेके आते दुकान से.
भैया ने चिप्स दिया ना अभी.
ए बाबू, जेवण नाही, जेवूच नाही का?
अरे, रोने लगा
गए.
भैया.
उपवास सोडून.
घालायच मध्ये.
तर सो गाईज, आता मी हार घेऊन आली देवांसाठी उद्याच्याला आणि आली पाय बी धुतले. आणि इकडे मला ब्राह्मणाने दिलेला पहिल्या दिवशी ॲपल तो खात घेतलेला आहे. आणि इकडं मम्मी मोबाईल बघते आणि इकडे आमची देवी. मम्मीचा मोबाईल का सुटणार नाही. मम्मी <laughs> तिचं लक्ष पण नाही, तिच्या डोल्यावर झोप नाही मावत. इकडे बा, इकडे बा, इकडे बा, इकडे बा, <laughs> झोप नाही तिच्या डोल्यावर मावत. तर आता मी ॲपल खाऊन घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळ.
नाही बोला पत्रावळी सगळ्या पत्रावळी चल ना.
नाही पुरुष
ती जाडी नाही आहे. ती एक जाडी म्हातारी दोन पोरी आली, दोन पोरी आहेत ना, एक पोरीचं लग्न होणार आहे. जाडी दोन पोरी.
तर सो गाईज, आम्ही सकाळी सकाळी उठून आता कल्याण मार्केटला आलेलो आहोत आणि कल्याण मार्केटला आम्ही भाज्या घे घेण्यासाठी आलेलो आहोत. भाज्या, फुलं, फळं घ्यायची होते म्हणून आम्ही कल्याण मार्केटला आलतो. तर आता आम्ही कल्याण मार्केटमधून भाज्या फळं घेऊन निघू आणि मग घरी गेल्यावर भेटू तुम्हाला. तर सो गाईज, आता आम्ही कल्याणमधून निघलो घरी जायला, बघू शकता. आणि आम्हाला बसायला जागा नाही, पूर्ण सगळीकडे पॅक आहे. पुढं पण पप्पाच्या इथे पिशवी आहेत माझ्याजवळ आणि माझ्याजवळ पण पिशवी आहेत. आणि आता आम्ही चाललोय घरी.
तो काही करतो.
तर सो गाईज, आता मावशी चालतील, मामा आणि इकडं मम्मीची मावशी, मम्मीच्या माव मावशीची
आलो आम्ही. मावशीचा मुलगा.
जाओ.
जाऊ आणि मावशीचा मुलगा आणि या मावशीचा हा मुलगा. तर ही सर्वजण आलती आणि आता जेवण खाऊन चाललेली आहेत. आता लवकर लवकर गणपतीला पण येणार. या ब्लॉगमध्ये मी रेकॉर्ड करते, जर आले नाही तर हे ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार.
चालेल चालेल.
तर चालले आता ते घरी.
तर सो गाईज, आता आमची मामा चालती मम्मीची अं, किती नंबरचा मामा?
तीन नंबर.
तीन नंबरचा मामा, त्यांची ती दोन मुलं आणि इकडे मामी.
यांना कुठे पोर भेटत?
यांना पोर बघायचे, लग्न करायचे दोघांचं पण. लवकर लवकर कोण असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि इकडे मामी बसले, आता ती घरी जायला निघले. बाय.
त्याचं ना लग्न करायचं.
तिकडे होता मामा पळाला. मामी बाय. मामी, काय बोलायचं तुला? कशी पोरगी पाहिजे?
नाही, लग्न नाही करायचं आता लगेच.
मी बोलतो लग्न करायचं आहे, मामाला मामी आणायचे आणि मामी बोलते की लग्न नाही करायचं आहे.
मामीला उठू तरी दे आता.
चला.
कॅमेरा.
आता मम्मीचे मावशी, मावशीचे मामा काय अ, मावशीचे मिस्टर म्हणजे मामा आणि हे मामा आलेत.
मिस्टर मावशीचा
ते दोघं जण आलते, आता चाललेत. काय कारण की दोघांना जेवत नाहीत. यांना पुढ पुढच्या वर्षी तुम्हाला आमंत्रण नाही करणार, तुम्ही जेवत नाही.
पुढच्या वर्षी जेवू, पुढच्या वर्षी जेवू. यावर्षी लाईट आहे, पुढच्या वर्षी आम्ही जेवू.
पण पुढच्या वर्षी मावशीला घेऊन येऊ असं पण बोला.
असा बोल, मावशीला घेऊन येईन सांग.
जेवल्याशिवाय राहणार नाही. हो ना.
मावशीला घेऊन येईन.
उद्या दोन तीन जणांचे नंबर.
तर ते चाललेले आहेत आता. बाय. यो पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडा बाई बाई सुनी, गरुडा बाई बाई सुनी, माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. नित्य दीपावली विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, जीवे भावे ओवाळी, अजीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. अंगणवनिंग चरण डोळ्यान पाय नृप तुझे, तमे अंगण आनंद पूजन भावे ओवाळी. तमेव मा तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या समंत देव, तमेव सर्व मम देव. कायन वाचा विश्वास देवा, डोळ्यास नाव करसना करोगी यज्ञं सकल्पयस्मै नारायणामि सकल्पयामि. अष्टम विश्वम राम राम नायकं विशुदावोदम वासुदेव सीदं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मो. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे निशात.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
द्यायचा कसा द्यायचा प्रसाद?
कसला प्रसाद?
प्रसाद कसा द्यायचा? विनायक मालीसारखा द्यायचा.
मी कधी परसाद बघितलंच नाही.
असं द्यायचं. उद्या ना भंडारा आहे. कसं द्यायचं प्रसाद तुला आत्ता शिकून ठेवते.
तुमच्याच मोबाईल आहे ते.
असं बसून राहायचं उद्या, समजलं दादा? असंच राहायचं. एवढं सभ्यगिरीने वागतं ना, एवढा साधा भोळा चेहरा तू दुनियासमोर आणू नको.
ती काकी मला शिवी देते, जवाडिया बोलली.
ए जा तिथे जा, चल घे, चल आपला कामा कर चल.
ती मला जवाडिया बोलली.
ए चल नाक्यावर शिव चल.
तर सो गाईज ना, सकाळी सकाळी आम्ही भाजी मार्केटला गेलतो कल्याणला आणि मम्मी गेलती भजनाला. तर मी फरसबी निसून ठेवली अर्धी. हिला काय बोलतात, एवढा अर्धा निसून ठेवला आणि तेवढ्यात पाहुणी आलती म्हणून अर्धा तसाच ठेवला.
एवढा.
आता मम्मी आणि मी घेवडा निसत लावलेला आहे, बघू शकता. आणि आता आम्ही घेवडा निसून घेतो पटापट पटापट. मिरच्या मिरच्या कापून ठेवतो.
काय बोलतेस?
उद्या भंडारा येतं, भेटूया थोड्या वेळात.